सात मे रोजी अंदाजे पाच साडेपाच वाजता एक फोर्ड गाडी गाडीमध्ये चालवणारा होता अर्णव अभिषेक कौल व एकोणीस वर्ष त्यांच्या शेजारी बसला होता अखिलेश पवार हे दोघं सिरसोली रास्तात रामदेववाडी गा गावाच्याजवळ जात असताना समोर येणाऱ्या एक ओला स्कूटीमध्ये जाणाऱ्या एका महिला आणि त्याच्यासोबत तीन मुलं त्या गाडीनं धडक दिल्या होत्या धडक दिल्यावर त्या जागावरच तीन लोकांचा मयत झाला नंतर हॉस्पिटलला उपचारादरम्यान आणखी एक माणसाचा दर मयत झाला होता घटना घडल्यानंतर तिथं जे ॲक्सिडेंट एक केलेलं माणसं अर्णव अभिषेक कौल आणि अभि अखिलेश पवारला तिथं त्यांचा देखील जखमा झाला होता आणि जखमासाठी त्यांना उपचार उपचारासाठी त्यांना हॉस्पिटलला गेलं होतं आणि त्याच्याविरुद्धात आम्ही सुरुवातीलाच तीनशे चार कलमानुसार गुन्हा दाखल केला आणि त्याच्यासोबत एन डी पी एसचा देखील आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे कलमा ॲड करून आणि आत्तापर्यंत त्यांना उपचार घेत होता आणि आज त्यांना डिस्चार्ज झाल्यावर दोन्ही आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि आज सायंकाळीपर्यंत आपल्याकडं जलगावमध्ये पोहोचतील उद्या आम्ही कोर्टामध्ये सादर सादर करून त्यांचा पी सीचं घेण्याचा कारवाई करणार त्यांना त्यांना अपघातामध्ये त्यांना जखमा झाला होता त्या ते विषयावर त्यांना हॉस्पिटलाइज झालं आणि त्यांना उपचार घेत होता आतापर्यंत ही दोन्ही प्रकार म्हणजे अपघातामध्ये झालं किंवा त्यांना कोणी पब्लिक मारहाण केलं या विषयावर आम्ही तपास करत करतायत म्हणजे आरोपींना आज ताब्यात घेत आहेत म्हणजे ह्याच्या आधीच म्हणजे आम्ही एन डी पी एस कलम लावून जवळपास दहापेक्षा जास्त दिवस झालेला आहे बेसिकली ड्रायव्हर एक आहे त्याचं नाव आहे अभिषेक कौल ते ड्रायव्हर आहे त्याच्या शेजारी बसलेलं अखिलेश पवार आहे ते मेन आरोपी आहे अभिषेक कौल आणि दुसरा शेजारी बसलेला अखिलेश पवार आहे हां म्हणजे आता पर्यंत इन्व्हेस्टिगेशनमध्ये दोनच जण सापडलेलं आहे निष्पन्न झालेलं आहे म्हणजे काय लोक असं म्हणत होतं मागे बी दोन लोक बसले आहे अशा आत्तापर्यंत काही नाही आत्तापर्यंत काय तसा पुरावा काय भेटलेला नाही आहे आणि अशा कोणी मला प्रामदर्शने भेटण्यास कोणी मला समोर नाही आलं हां ब्लड सॅम्पल घेण्यात आलेलं आहे तेच दिवशी दोन्ही लोकांचं ब्लड सॅम्पल घेण्यात आलेलं आहे त्यांनी एफ एस एलमध्ये पाठवलं त्याचा पाठपुरावा आहेत म्हणजे कदाचित उद्याच्या दिवशी आपल्याला त्याचा देखील आपल्याला रिझल्ट भेटणार मुंबईला सिव्हिल हॉस्पिटलनी त्यांना हायर सेंटरला रेफर केलेलं आहे तिथं आणि हायर सेंटरला रेफर केल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी तिथं राहीवासी असल्यामुळे तिथं त्यांनी घेऊन गेलं आणि आपला पोलीस इथं अजून बाजून जाऊन चेक करत होता आणि आज त्यांना डिस्चार्ज झाल्यावर त्यांना अटक करण्यात आलेली स्थिती काय आरोपींना आता जळगावमध्ये आणून त्यांना जवळपास आज उशिरा होईल उशिरा झाला की उद्या मी कोर्टामध्ये प्रोड्यूस करणार मुंबईला कलवायचं तशा कुठल्या प्रोसिजर नाही आहे आपलं पोलीस होतं